आणि आता थेट जाऊया, शिवसेना नेते sanjay raut बोलतायत.
संभाजीराजे यांनी प्रस्ताव धुडकावलाय.
मला माहीत नाही प्रस्ताव धुडकारलाय की नाही. हा काही प्रस्ताव नव्हता, हा प्रस्ताव नव्हता. नंबर एक, shivsena दोन जागा लढवणार आहे. शिवसेनेनं दोन जागा लढवणं
खाली घ्या रे बूम, खाली घ्या सगळे.
हा काय राजकीय अपराध नाही. shivsena हा एक राजकीय पक्ष आहे. shivsena हे एक मराठी माणूस हिंदुत्वाचं फार मोठं संघटन आहे. shivsena राजकारणात आहे अनेक वर्ष. महाराष्ट्रात शिवसेनेचा मुख्यमंत्री आहे आणि अशा वेळेला ज्या राज्यसभेच्या निवडणुका आता होत आहेत सहा जागांसाठी, त्यातल्या दोन जागा shivsena लढते आणि दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आम्ही देऊ आणि निवडून आणू, ही शिवसेनेची भूमिका आहे. कोल्हापूरचे sambhajiraje chhatrapati यांनी अपक्ष लढण्याची घोषणा केलेली आहे. ज्या अर्थी एखादा उमेदवार मी लढणार असं सांगतो, जाहीर करतो, तेव्हा मला असं वाटतं की मी अनेक वर्ष राजकारणात आहे, तेव्हा त्यांच्याकडे निवडून येण्यासाठी लागणाऱ्या मतांची व्यवस्था त्यांनी केलेली असते. किती मतं लागतात? बेचाळीस. ज्या अर्थी राजे संभाजी छत्रपती यांनी निवडणूक लढण्याची घोषणा केलेली आहे, त्या अर्थी त्यांनी बेचाळीस मतांची बेगमी केलेली असणार, त्यांना कोणीतरी पाठिंबा देत असेल, ते अपक्ष लढणार म्हणताय. मग अशा वेळेला आम्ही त्याच्यामध्ये पडणं गरजेचं नाही. ते स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे. पण असं लक्षात येतं आहे की त्यांच्याकडे मतं नाही आहे, मतं नाही आहेत, मग त्यांना आमच्याकडे मतं मागितली. आता आम्ही कशी मतं देणार? आम्हाला शिवसेनेचं उमेदवार निवडून आणायचं आहे, अपक्ष नाही. आम्ही अपक्षाला पाठिंबा देणार नाही, मग ते कोणीही असो, शिवसेनेचा उमेदवार राहील. आम्ही त्यांना सांगितलं, प्रस्ताव नाही, आम्ही सांगितलं की तुम्ही शिवसेनेत या आणि शिवसेनेचा उमेदवार व्हा. राज्यसभेत शिवसेनेचा एक खासदार आम्हाला वाढवणं गरजेचं आहे. तुम्ही थोडासं एक पाऊल पुढे या, आम्ही दोन पावलं मागे जाऊ, तुम्ही छत्रपती आहात. आता निर्णय त्यांचा आहे, पण मी सांगतो ना, मी सांगतो पण कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन उमेदवार हे शिवसेनेचेच निवडून जातील आणि ते पक्के शिवसैनिक असतील.
अ, सर त्यांचं असं
तर देवेंद्र फडणवीसांनी
shivsena पुरस्कृत देखील मान्य करण्यास त्यांचा.
मी मी असं म्हणतो आहे, माननीय उद्धव ठाकरे यांच्या वतीनं मी सांगतो आहे, ये मेरे मन की बात नहीं है, ये उद्धव जी के मन की बात है.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, संभाजी
हे आम्ही शिवसेनेचे दोन उमेदवार निवडून आणू. जर आमच्याबरोबर कोणाला यायचं असेल तर आम्ही विचार करू, एवढंच आमची भूमिका आहे.
सर, शिवसेना सर शिवसेनेच्या सर शिवसेनेचं जे संभाजीराजेंच्या विरोधात जे उभे
सर, केंद्राने इंधन
नाही, विरोध नाही, शब्द जपून वापरायचे.
राहणार त्यामुळे
विरोध कसा?
जे विरोध जे विरोधात उभे राहणार आहे, विरोधात उभे राहणार, ओके ओके
हा विरोध हा शब्द तुम्ही कसा वापरताय? आमच्या जागा आहेत, जागा आमच्या आहेत, विरोध कसा काय?
विरोध नाही,
उलट उलट आमच्याकडून एक पाऊल पुढे जात आहे.
त्यांच्या विरोधात उभे राहणाऱ्यांच्या समोर जर शिवसेनेने
न-
कोणाच्या विरोधात?
त्यांच्या विरोधात समर्थन करणार का शिवसेना?
अपक्ष उभे राहतील तर त्यांना मदत करतील असं.
आमच्या दोन जागा निवडून येतील एवढंच मी म्हणतोय.
सर, प्रश्न असा
मग इथे कोणाला विरोध करावा, कोणाला पाठिंबा द्यावा हा विचार नाही.
अ, मराठा संघटना असेल किंवा समन्वयक असेल त्यांची नाराजी देखील.
मा-, मी, मला त्यात पडायचं नाही, मला माहीत नाही आहे. शिवसेनेच्या दोन जागा निवडून येतील एवढंच मी सांगू शकतो.
आज देवेंद्र फडणवीस हे औरंगाबादमध्ये जात आहेत.
असू द्या,
त्यांच्या अ, सभेचं एक पोस्टर सुद्धा फाडल्याचं समोर आलेलं होतं.
मला माहीत नाही. असं कोणी पोस्टर वगैरे फाडत नाहीत. महाराष्ट्रात ती परंपरा नाही पोस्टर फाडण्याची वगैरे. चला,
सर, सर हिंदी में संभाजी राजे को लेकर जो है आज वो शिवसेना में शामिल होने वाले थे, ऐसी बातें थी.
सर, हिंदी.
मुझे मालूम नहीं इस बारे में.
वर्षा बंगले पर जाकर वो राज्यसभा चुनाव,
देखिए, राज्यसभा का जो चुनाव हो रहा है उसमें शिवसेना अपने दो उम्मीदवार उतारेगी, प्योर शिवसेना, और दोनों उम्मीदवार को चुनकर लाएगी. इस बार शिवसेना के दो सदस्य राज्यसभा में चुनकर जाएंगे.
सर अगर वो अपक्ष खड़े होते हैं संभाजी राजे अभी भी अगर उस पद पर रहते
सर, राज्य सरकारने केलेले
देखिए, अगर किसी को अपक्ष लड़, मुझे मालूम नहीं, हम हमारे दो उम्मीदवार की बात करता हूं मैं, दो उम्मीदवार हमारे चुनकर आएंगे.
तो समर्थन देगी शिवसेना?
अगर उनके पास वो कोटा है मतों का, बेचालीस का, फोर्टी टू का, तो जरूर चुनकर आएंगे वो.
सर, राज्य सरकारने केलेले कपातीचे दर अजून
नारायण राणे सर, ये
हाँ,
राज्य सरकारने केलेले कपातीचे दर अजून लागू झालेले नाही आहेत.
ते लवकरच लागू होतील.
सर, संभाजीनगर सर संभाजीनगर संदर्भात देखील मुख्यमंत्र्यांनी
सर नारायण राणे का कहना है पचास साल तक केंद्र में बीजेपी की सरकार रहेगी.
सर सर संभाजीनगर.
काही घोषणा करणार आहे का?
हा,
संभाजी संभाजीराजे काही घोष अ, संभाजीनगर संदर्भात मुख्यमंत्री काही घोषणा करणार आहे का? खैरे बोलले आहेत की लवकरच या संदर्भात सरप्राईज जे आहे ते मिळेल.
नक्कीच.
तर राज्यसभेच्या सहाव्या जागेसंदर्भात शिवसेनेचे नेते sanjay raut बोलत होते. शिवसेना दोन जागांवरती आपले उमेदवार निवडून आणेल इतकंच मी सांगू शकतो, मात्र कुणालाही विरोध करणं किंवा कुणाला पाठिंबा देणं या संदर्भात संजय राऊतांनी अधिक बोलणं टाळलेलं आहे. संभाजीराजेंनी अपक्ष लढण्याची घोषणा केलेली आहे, त्यामुळे शिवसेनेची भूमिका काय असं विचारलं असता त्यांनी शिवसेना आपले दोन उमेदवार निवडून आणेल इतकंच संजय राऊतांनी सांगितलेलं आहे.
कुणालाही पाठिंबा किंवा विरोध या संदर्भात ते अधिक बोललेले नाहीत. मात्र शिवसेना दोन जागांवरती लढणार आणि दोन जागांवरती आपले उमेदवार निवडून आणणार. संभाजीराजेंनी अपक्ष निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे, घोषणा केली आहे. निवडून येण्यासाठी बेचाळीस मतांची गरज असते. कदाचित राजेंकडे बेचाळीस मतं असतील असं संजय राऊत म्हणालेले आहेत. मात्र शिवसेना दोन जागा लढेल आणि त्या निवडून आणेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. आम्ही अपक्षांना पाठिंबा देणार नाही असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. जर कोणी आमच्या सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू असं सूचक विधान संजय राऊतांनी केलं. तर ही ऑफर किंवा हा प्रस्ताव नव्हता, तर जे कोणी आमच्या सोबत येतील त्यांचं आम्ही स्वागतच करू असं संजय राऊतांनी सांगितलं. संभाजीराजे छत्रपतींनी अपक्ष लढण्याची घोषणा केली आणि शिवसेना आपले दोन उमेदवार निवडणुकीमध्ये उतरवेल आणि ते जिंकून आणेल किंवा शिवसेना दोन जागा जिंकेल असा विश्वास त्यांनी पुन्हा एकदा व्यक्त केलाय. राज्यसभेवरती शिवसेना आपले खासदार वाढवणार आहे आणि आमच्यासोबत कुणाला यायचं असल्यास त्यांचं स्वागत असेल असं संजय राऊत नुकतेच माध्यमांशी बोलताना म्हणाले. राज्यसभेवरती शिवसेनेच्या दोन जागा येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मात्र अपक्ष उमेदवाराला पाठिंबा नाही किंवा विरोध या संदर्भात त्यांनी थेट विधान केलेलं नाही.